केले याबद्दल माऊली वृद्धाश्रमाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातील गुरुवर्य डॉक्टर विद्यावाचस्पती शुभम महाराज खांडेकर या ठिकाणी आश्रमाच्या वतीने नेहमी आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम होत असते, तर या कार्यक्रमासाठी खांडेकर महाराज यांच्या आधिपत्याखाली कार्यक्रम होत असतात, तर या ठिकाणी त्यांची उपस्थिती आहे. तसेच या ठिकाणी श्रीरामपूर येथील आरोग्य मित्र मान्य सुभाष काका गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी आश्रमासाठी सतत योगदान देणारे असे राजवळ नाना या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे अकोलकर महाराज, तसेच संगीत विशारद अवधूत कुलकर्णी, हबाप बाबासाहेब महाराज उपाळ, नागेश महाराज सुगुर, तसेच महा NGO सेलचे माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येतं. तसेच या ठिकाणी माऊली वृद्धाश्रमाला सतत योगदान देणारे अरुणजी विस्पुते तसेच सौ वंदनाताई विस्पुते या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच या ठिकाणी मॅडम समेत आलेले परिवारातील सर्व भैया दिदी तसेच वहिनी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येतं. या ठिकाणी मी आश्रमाच्या वतीने माननीय वाघुंडे काका यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी द्वारकाताई डोखे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान करावा असं त्यांनी विनंती करतो. शुभम महाराज खांडेकर यांचाही या ठिकाणी आश्रमाच्या वतीने यथोचित सन्मान होत आहे.
व्यासपीठावर उपस्थित असले गुरुवर्य खांडेकर महाराज, आदरणीय गायकवाड सर आणि उपस्थित सर्व, आता मला सर्वांचं नामकरण व्हायला म्हणजे माझ्यापर्यंत मला परिचय पण नाही अजून, जस्ट सगळे एकत्र भेटत आहोत. तर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्यावेळेस दादांकडनं मला या कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यात आलं, म्हणजे ते ॲक्च्युली सपत्नीक माझा सत्कार करण्यासाठी निवासस्थानी येऊन गेले होते, त्यांनी सत्कार पण केला. मी त्यांना म्हणले इथं सत्कार झाल्यानंतर परत इथे येण्याची गरज म्हणजे का बरं असं, तर म्हणे नाही, आश्रमातले सगळे आजी आजोबा जे आहे सगळे आहे, सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे.
म्हटलं हे आग्रहाचं निमंत्रण 100% मी नाकारू शकणार नाही, कारण की मी जो ध्यास घेऊन गेले होते कुठंतरी त्या आई वडिलांची छबी मला यांच्यामध्ये दिसणार आहे, तर त्याच्यामुळे हे निमंत्रण मी नाकारू शकणार नाही 100%. त्यांच्याही बोलण्यातनं ज्यावेळेस आला अंगावर काटा आला की त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा तुमच्यासारखी विचारसरणी असलेले मुलं किंवा मुली प्रत्येक आई वडिलाला जर भेटले तर आम्हाला वृद्धाश्रम चालवण्याची गरज भासणार नाही. तर अशी इतके चांगले विचारसरणी असलेल्या ठिकाणी येऊन पोहोचणं मला पण माझं कुठंतरी कर्तव्य वाटलं, म्हणून त्या कर्तव्य भावनेतून आजचा वेळ बऱ्याच जणांकडनं पण मी म्हटलं मी आजचा वेळ देऊ शकत नाही, कारण की मी आज सगळे माझे मातपिता अलग असणारे जे आहे त्यांना सगळ्यांच्या भेटीसाठी चाललेले आहे, त्याच्यामुळे आज मला शक्य होणार नाही. माउंट एव्हरेस्ट सर करणं हा जीव घेणा प्रवास आहे. गेलेला माणूस परत येईल याची गॅरंटी नाही, कारण की प्रत्येक पावलावर तिथे जीवाची म्हणजे बाजी लावावी लागते असं ते ठिकाण आहे. तुम्ही ग्राउंडवर ज्यावेळेस कुठलाही खेळ खेळता तुम्हाला कुठं थांबायचं, कुठपत चालायचं किंवा काय करायचं हे सगळं तुम्ही ठरवू शकता. माउंटनमध्ये एकदा तुम्ही बेस कॅम्पच्या पुढे निघाल्यानंतर शेवटच्या जर्नीच्या प्रवासाला ज्यावेळेस शेवटचा कॅम्प गाठून त्या कॅम्पपर्यंत जाण्याचा तुम्ही विचार करत असता त्यावेळेस तुम्ही थांबायचं म्हटलं तरी तुमचं शरीर तिथं थांबलेलं असतं, तुमचं आतलं हृदय तिथं थांबलेलं असतं, तर त्याच्यामुळे थांबणं हे शक्य नाहीये. आणि वेगळे पण असं आहे की ग्राउंडवरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ठराविक निसर्गावर तुम्ही म्हणजे प्रत्येक ठिकाणी मात करू शकता, पण इथं तुम्हाला व्यक्तीवर किंवा कुठले दुसरे काही हर्डल्स म्हणता येईल किंवा अडथळे पार करायचे नाहीये, तुम्हाला इथं निसर्गावर मात करायची आहे. निसर्ग क्षणोक्षणी तिथं बदलतोय, निसर्ग तिथं वेळोवेळी बदलतोय. अचानकपणे सोसाट्याचा वारा सुरू होतोय, अचानकपणे हिमवर्षाव सुरू होतो, या सगळ्यांमध्ये तुम्हाला तग धरून तो प्रवास पूर्ण करायचा आहे. तर ती निसर्गावर मात करण्याची, कुठेतरी निसर्गाला चॅलेंज करण्याचं ठिकाण आहे ते, त्याच्यामुळे ते जगावेगळं ठरतं आणि जगामध्ये कौतुकास्पद ठरतं. तर असा हा प्रवास करण्याचा अट्टहास, सगळ्यांना ऑलरेडी खूप वेळ झालेला आहे, मी वेळ घेतलेला आहे त्याच्यामुळे जास्त बोलणार नाही, नंतर जेवता जेवता लागलं तर संवाद होऊ शकेल. अट्टहास एवढा एकच होता की म्हणजे वडिलांचं नाव त्या टोकावर घेऊन जायचं. जोपर्यंत माऊली माझी माझ्या बरोबर होती 20 जानेवारी 2022 पर्यंत, तोपर्यंत 2016 पासून हा जो प्रवास सुरू केला होता बर्फातला, त्यावेळेस अट्टहास एकच होता की ज्या ज्या ठिकाणी त्या बर्फाच्या प्रवासात त्या टोकापर्यंत मी पोहोचणार आहे, यशस्वीपणे ते शिखर पार पाडणार आहे, त्यावेळेस माझ्याबरोबर माझ्या वडिलांचं नाव देखील येणार आहे. म्हणजे की जसं या आतापर्यंत त्यांची म्हणून मी ओळख, पोलीस खात्यात आल्यापासूनही लोक तसे अभिमानाने, त्यांनाही तो अभिमान होता, तो अभिमान पाहायलाही ते जिवंत नव्हते त्यावेळेस. अपघातातच त्यांना 1996 मध्ये मी गमावलेला असल्या कारणाने, आणि ते माझ्या आयुष्याचे रिअल हिरो आहेत, होते, आहेत आणि असणार आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्याचा हिरो कोणी नाहीच आहे. तर त्यांनी दिलेल्या प्रेमापोटी, त्यांनी दिलेल्या संस्कारातनं कुठंतरी त्यांचं नाव असं मोठं करत करत करण्याच्या ह्याच्यातनं 2016 पासून हा प्रवास चालू केला होता. 2018 मध्ये जगातलं जे हिमालयन रांगांमधलं सर्वात उंचावरचं टोक म्हटलं जातं ते मेरा पीक मी ते सर केलं होतं. त्यावेळेस देखील श्रीरामपूरकरांनी माझा खूप सत्कार केला, खूप काही मला त्यांनी कौतुकाची माझ्या पाठीवर थाप दिली होती. त्यानंतर एक वेड लागलं तर ते आता मी टोकावर तर वडिलांचं नाव घेऊन गेलेले आहे, माझ्या नावाबरोबर त्यांचं नाव आहेच आहे. आता मला घेऊन जायचं होतं ते पर्वतावर. मग त्याच्यानुसार तयारी सुरू केली, पण 19ला इलेक्शन बंदोबस्त पोलीस खात्यात असल्यामुळे सुट्टी मिळू शकली नाही. 20ला करोना, 21ला करोना शक्य झालं नाही. मग 21च्या याच्यामध्ये आमच्याच खात्यातील एक API आहेत, मला ज्युनियर आहेत, तर त्यांनी आपल्या मातोश्रीला श्रद्धांजली देण्यासाठी माउंट एव्हरेस्ट, त्यांची पण आई म्हणजे असं आजारपणामध्ये गेली होती आणि आजारपणामध्ये त्यांनी त्यांच्या परीने सर्व काही करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना असं नेहमी मन त्यांचं खात राहिलं की मी माझ्या आईची कुठेतरी योग्यरित्या शुश्रूषा करू शकलो नाही, त्याच्यामुळे मी तिला वाचवू शकलो नाही आणि त्या खंतेपोटी मला स्वतःला खूप काही त्रास होईल असं मला काहीतरी वेगळं करायचंय आणि तिच्यासाठी करायचंय. ह्या एका अट्टहासातनं त्यांनी माउंट एव्हरेस्ट सुरुवात केली होती. 2000 त्यांचा पण असा जवळजवळ 17-18 पासूनचा प्रवास होता. 22 साल 21 साली त्यांनी ते सक्सेसफुल केलं आणि ते केलेलं समिट आपल्या आईला समर्पित केलं होतं. हे सगळा लेख ज्यावेळेस आमच्या दक्षता मासिका, पोलीस खात्याचं जे दक्षता मासिक आहे त्याच्यामध्ये वाचण्यात आला, मग त्याच्यानंतर की अरे ते करून आले, माझं म्हणजे मी कशी त्याच्यापासून बाजूला राहिले, मग त्यांच्याकडनं सुरू झालेलं आहे माउंटन्स परत ओपन झालेले कळाल्यानंतर ती परत तयारी सुरू केली. आईला तोच आनंद की आईला माउंट एव्हरेस्ट कधीच कळालं नाही. जसं इथल्या माऊली आहे त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना माउंट एव्हरेस्ट काय माहिती नाहीये. त्या बर्फात जाऊन पोरगी जीव धोक्यात घालते हे पण आईला कधी कळालं नाही. तिच्यासाठी फक्त कशाचं कौतुक होतं की परत पोरगी आल्यानंतर आनंदी असते, लोक तिला भेटायला येतात, पेपरमध्ये तिचे फोटो छापून येतात, न्यूजमध्ये तिच्या मुला म्हणजे टीव्हीवरती दिसते, या सगळ्यातच तिला आनंद होतो. त्याच्यामुळे तिचा नेहमी आशीर्वाद असायचा. आणि 22ला ज्यावेळेस ती 2022 मध्ये ती माझ्यापासून म्हणजे वार्धक्यामुळे ती ज्यावेळेस मी तिला म्हणजे माझ्या आयुष्यातनं ती गेली, त्याच्या अगोदरची जी संक्रांत होती त्यावेळेस तिने दिलेला आशीर्वाद हाच होता की बर्फात जा आणि सुखरूप परत या. त्या ठिकाणी अशी होती. त्या ठिकाणी गेल्यानंतर एक वेगळा अनुभव आला महाराज, मला सांगता येईल, आपल्याला आनंद वाटतो सांगायला की आपण ज्या म्हणताना म्हणतो ना स्वर्गात गेल्याचा वासना, ती मी त्या ठिकाणी अनुभवली जिवंतपणे, मृत्यूनंतरची नाही, जिवंतपणाची. कारण की मी ज्यावेळेस त्या टोकावर होते, त्या त्या टोकावर सूर्यचंद्र आपण आकाशात वरती बघतो, त्या टोकावर ज्यावेळेस होते त्यावेळेस आभाळही खाली होतं, चंद्रही या डाव्या बाजूला खाली होता आणि सूर्य उगवणाऱ्या सूर्याची लालिमा देखील उजव्या बाजूला खाली होती. म्हणजे त्या चंद्र सूर्य आभाळाच्याही पलीकडे असल्याची वासना मी त्या टोकावर जाऊन घेऊ शकले. म्हणजे तो खूप एक आनंदाचा क्षण होता. नंतर देशाचा राष्ट्रध्वज, ज्या देशाची नागरिक आहे प्रथमतः प्राधान्य देशाचा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी फडकवला. त्याच्यानंतर ज्या दलाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिनिधी असल्या कारणाने आणि पहिलीच महिला ठरत होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देश आपला महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज देखील फडकावला. त्यानंतर ज्या भावनिक ओढीतनं मी त्या ठिकाणी पोहोचलेले होते, त्या भावनिक ओढीतनं तो फोटोही माझ्या बरोबर होता. आई वडिलांचा फोटो, फक्त आई वडिलांचाच नव्हे, ज्या सावित्रीमुळे मी आज स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आहे, ज्या ज्योतिबांनी किंवा ज्या सावित्रींनी महिलांना घडवलं, शिक्षणाचं द्वार खुलं केलं, त्यांचे देखील फोटो समहाऊ त्या याच्यावर होते. म्हणजे माळी समाजाचे असल्या कारणाने म्हणून ते फोटोही त्या ठिकाणी होते. आणि सावता महाराज त्यांचाही फोटो त्या ठिकाणी. म्हणजे हे सगळं करत असताना फक्त आई वडिलांना श्रद्धांजली, म्हणजे म्हणता येईल की मातृऋण पितृऋण कुठंतरी थोडंफार उतराय, कुणी त्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, कारण की ते आजन्म आणि अविरत चालणारं ऋण आहे. किती कुणी ठरवलं तरी होऊ शकत नाही. पण मी त्या ऋणातनं कुठेतरी थोडं उतराई होण्यासाठी त्या टोकापर्यंत पोहोचले होते. आज जिथं कुठं माझं नाव घेतलं जातं, कुणाची मुलगी आहे तर विश्वनाथ आणि भागीरथी यांची मुलगी आहे असं म्हटलं जातं. माझ्यासाठी तो अभिमान आहे. पण ते करता करता ज्या कर्मभूमीनं मला घडवलं, महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत सध्याला मी सेवा देते, तर ज्या कर्मभूमीनं मला घडवलं, 2006 साली तिथंच ट्रेनिंग घेतलं होतं, त्या कर्मभूमीच्या ऋणातनं पण मी कुठेतरी उतराई झाले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आज अकॅडमीचं नाव देखील तेवढंच मोठ्या प्रमाणात सगळे लोक ओळखतायत. आणि त्या देशात मी जन्म घेतलेला आहे, ज्या मातृभूमीनं मला घडवलं तिच्याही ऋणातनं कुठेतरी मी थोड्याफार प्रमाणात उतराई झालेली आहे. तर अशा प्रकारे एका कृत्यातनं एक असं काही कर्तृत्व घडून गेलं की त्याच्यातनं मला बऱ्याच ऋणातनं मुक्त होता आलं. थोड्याफार प्रमाणात परमेश्वराने मला ती उतराई होण्याची संधी प्राप्त करून दिली. त्यासाठी त्या पांडुरंगाचे मी आभार मानून माझे दोन शब्द संपवते. माउंट एव्हरेस्टसाठी कुणाला काही प्रश्न, म्हणजे मी सांगितलं ना, म्हणजे काही माउंट एव्हरेस्ट काही होतच नाही तिथं हे करून घ्यायला, फक्त एक जगावेगळं कर्तृत्व घडून गेलेलं आहे. म्हणजे ज्याला कुणाला प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद साधायला मला नक्कीच नंतर आवडेल.